आपण पाहतो या ठिकाणी शिवसेना आमदार Ajay Choudhari यांनी अंगावरती Abhyudaya Nagar पुनर्विकास झालं पाहिजे, झालं काय, या सरकारने खाली डोकं वर पाय, हातात गाजर आहे. काय सांगाल एकंदरीत अंगावरती पोस्टर घातलेलं तुम्ही?
लोकसभा निवडणुकीपूर्वी अभ्युदय नगरच्या मैदानामध्ये या सरकारने त्यांचे सगळे मंत्रींसह अभ्युदय नगरच्या पुनर्विकासाचा गाजर दाखवलं. गेले 25 वर्ष अभ्युदय नगरचा पुनर्विकास रखडलेला आहे. गेले 8 वर्ष मी सातत्याने अभ्युदय नगरच्या पुनर्विकासाबाबत या विधानमंडळामध्ये सातत्याने प्रश्न उपस्थित करतोय, प्रश्न विचारतोय, परंतु कुठलीही ठोस कारवाई आजपर्यंत केली गेलेली नाही. परंतु लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी अभ्युदय नगर करता C&D करू म्हणून जाहीर केलं, परंतु त्याची देखील आजपर्यंत कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी केली गेलेली नाही. म्हणून या सरकारने फक्त गाजर दाखवलं, लोकसभा निवडणुकीमध्ये मतं मिळवण्याकरता नुसता प्रयत्न केला असं माझं ठाम मत आहे. म्हणून या अधिवेशनामध्ये सरकारला विविध प्रश्नांवरती आम्ही सळो की पळो केल्याशिवाय ठेवणार नाही, कारण जोपर्यंत अभ्युदय नगरवासियांच्या पुनर्विकासाचं ठोस आश्वासन किंवा ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत रोज मी या सरकारचा निषेध करत आहे.
या अर्थसंकल्पातून हे जे तुमची मागणी आहे ती पूर्ण होईल वाटतं का?
या अर्थसंकल्पामध्ये आपण माहिती आहे आता यांना निरोपाचं हे अर्थसंकल्प अधिवेशन आहे, लोकांनी यांना नाकारलेलं आहे, झिडकारलेलं आहे, म्हणून या अर्थसंकल्पात गाजर दाखवण्याशिवाय ते दुसरं काही करणार नाही.
नक्कीच आम्हाला फक्त पूर्ण तुम्ही दाखवाल का एकंदरीत पूर्ण तुम्ही पोस्टर काय घेतलेलं आहे पाहू शकतो आपण. पूर्ण अभ्युदय नगरची ही बिल्डिंग आहे. Abhyudaya Nagar पुनर्विकासाचे झालं काय, या सरकारचं खाली डोकं वर पाय. एकंदरीत पाहतोय आपण हे होते शिवसेना आमदार Abhyudaya Nagar संदर्भामध्ये त्यांचा मुद्दा जो आहे तो त्यांनी घेऊन आज विधान भवनाच्या पायऱ्यावरती आंदोलन केलेलं आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.